हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता स्वयंपाक पाणी सगळं झालेलं आहे, कपडे वगैरे धुवायचे राहिलेले आहे, ते आल्यानंतर धुईल. आता आम्ही चाललेलो आहे कोथिंबीर शेतात काढायला, कारण आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोड्याशा प्रॉब्लेममुळं राहिली होती काढायची आणि ती आता काढायला चाललो आहे. तर आज चिवताईला शाळेला आहे सुट्टी, तर चिवताई पण चालली आहे आमच्याबरोबर. तर चला डायरेक्टली आता तुम्हाला शेतातला व्हिडिओ दाखवते कोथिंबीर काढतानाचा. तर आता पोचलेलो आहे आम्ही रानामध्ये. बघा इकडे बघू शकता तुम्ही कोथिंबीर आहे. आता ही कोथिंबीर आम्हाला काढायची आणि बाजारात विकायला न्यायची आहे का नाही ओम? ओम आणि ओम पण आलेला आहे, पण ओमला आज थोडंसं ओरडले मी. त्याचं कारण असं की तो सायकल त्याला नवीन घेतलेली आहे, पण इतका विचित्र आहे तो, हात सोडून सायकल चालवतोय. मग ह्या पोराला मी एक फटका दिलेला आहे, कारण हे दोन वाफे ते काढायचेत आता पटपट पटपट तिकडे दाजीन ते. तर आता सुतुळी येते आमची, सुतुळी आणते ते पाहुणे. हा
कोथिंबीर काढली.
काढले असेल कोणीतरी, नाही त्यांनीच काढलेली. चला करा सुरू, <laughs>
लागा चितुळी नाही आणली आपण.
लागा कामाला. उपटून तर ठेवतात पुरती. कॅरेट का नाही आणली खाली मग? नाही लय जास्त दोनच वाफे आहे का नाही?
होय.
तर बघा ही तशी छान कोथिंबीर आहे. तर दाजी लागले लगेच कामाला आहे ना. अ <laughs> ओम काय करतोय तिकडे? कांदे उपटतो काय? अशी कोथिंबीरची वाफे इकडचं काढून नेलेले.
कांदे कोणाचे?
ते बघा चिवताई आणि ओम पण काढते ते कोथिंबीर. तर आमची कोथिंबीर काढायचं चाललंय, पण सुतळीच नाही आमच्याकडे. आम्ही अशी उपटून ठेवलेली आहे आणि इकडे हे बसून काढते ते काय.
कोथिंबीर बघ ना.
आ
खालतो पण मुळात येत नाही. वरच वरच तुटतंय.
तो अरे ते जास्त ओललं नसल्यामुळं रान वरून तुटते. तुटू दे, काय नाही प्रॉब्लेम, मुळे नाही पाहिजे.
ए, मुळे नाही पाहिजे.
तर सुतळी घेऊन आलेले आहेत आमचं पाहुणं आता.
हे बघ.
<laughs> बघ पडशील.
बरं करते बघ. अगं हे होत नाही.
<laughs> जड जात आहे ना. अरे ओम तर पडलाच होता. ओम अरे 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 कशी गंमत करते ते पोरं. तर हे दोन वाप आहेत काढायचे आम्हाला.
आणि बघ ना, असं पडतंय हे असं.
परत आपलं दोन तीन दिवसांनी जागरण गोंधळ आहे, रविवारी जागरण गोंधळ करायचं आपल्याला कार्य.
सगळ्यांनी या.
आले बाई पाहुणे आमचे, सुतळी घेऊन आले आले आले.
आम्ही आम्ही थांबलो.
हा घरचाच गँग आहे आता. काही दोनच वाप होत मग कशाला. हा ती वय या पाहुणे सुतळी घेऊन बोलावलंय पाहुण्यांना, म्हणलं या सुतळी घेऊन. <laughs> घ्या सुतळी.
खुडून निघत आहे बऱ्यापैकी.
तर आमचं झालंय आणि इथे बघा पप्पा गड्ड्या मोजत आहे आणि मम्मी हे करत आहेत आणि ओम गड्ड्या मोजत आहे तिकडं
अरे आधी मोज गड्ड्या बाबू.
कट करतो मी तुला सांग.
गड्ड्या. इथे पप्पा आणि मम्मी कोथिंबीर काढत आहे आणि तिकडे ओमचं चाललंय कॅरेटामध्ये कोथिंबीर लावून ठेवणं, कारण उन्हामुळे किंवा तडका बसतो आणि मग ते खराब होतात.
अरे तू मोज सगळे आधी काढून मोकळा.
आणि बाबा इथे आणि बघा इथे मम्मी किती फास्ट काढते.
मी मी भरतो मग. ऐक ना, तू ऐक ना, आपण एखादा ठेवू, मोज सगळे, मी काढतो मग बांधतो.
आपल्याला पण जमतं शेती करायला, कारण मी माळ्याची लेक आहे. काय नाही का चिवटे?
हम्म.
बऱ्यापैकी निम्मे निम्मे वाफे काढून झालेले आहेत आणि तिकडे दाजी मोजत आहेत कोथिंबीर किती झाली ती, कारण लगेच कॅरेटमध्ये लावून घ्यायची, नाही तर आज काही जास्त ऊन नाही आहे पण सुकून जाते कोथिंबीर. त्याचा पाला वगैरे सुकला तर धुवायची नसते. आता उन्हाळ्यामध्ये धुतो, ह्या ह्या वातावरणात धुवून नाही चालत. किती झाली ती?
सत्तेचाळीस
सत्तेचाळीस जुनी का? हो सत्तेचाळीस आणि तिकडच्या किती त्या?
सत्तेचाळीस मोज
सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, तीन गाड्या कमी पडल्या ना. तर चालले आता काढायचे अजून.
तीन गड्या काढ.
तर इकडं निमेपर्यंत वाफे आणलेले आहेत इकडून. ना इतकं पण सुतळी पडली ती घे. आता आमची कोथिंबीर काढून झालेली आहे, चार कॅरेट काढल्या ते. आणि इकडं फोटो स्टेशन चाललेलं आहे. अजून तिकडं थोडी कोथिंबीर नाही राहिली, परत वेळ मिळणार येणार आहे काढायला, आहे का नाही? आता मी घेते, तुम्ही एक घ्या कॅरेट, मी एक घेते. आ काय म्हणते मी? तर चला आता आपली कोथिंबीर काढून झालेली आहे. तर पाहुण्याच्या घरी चहा प्यायला पण जायचंय आम्हाला का, बघू जमलं तर जाणार आहे, नाही तर नाही जाणार आहे. त्याच्यावर एक म्हणता का?
नाही एकच जाऊ.
एकच घे, परत एक ते गवत घ्यावं लागेल थोडंसं. काय कॅरेट तुम्ही दोन्ही आणली का? दोन्ही कशाला आणायची? इथे गवत आणते.
आम्ही परत चाललो रानात, कारण आमची जी मेंढी आहे, जी शेळी आहे, जे बोकड आहे, त्या आम्हाला खायला आणायचे. आणि आमचं जो मनू आहे ना त्याला आणि छोटा मनुलीला त्याला खायला घ्यायचं आहे. म्हणून आम्ही आम्ही मनूसाठी ते तोडलं. मग मी आता गवत घेते, बघू आपण.
तर बघू शकता तुम्ही, मम्मी गवत तोडतीये. छान असं इकडं रान आहे, असं छान वाटतं इकडं असं. आणि इकडे तोडते मम्मी गवत. मम्मी तुझी थोडी काही हेल्प करते आणि मी मम्मीची थोडीशी हेल्प करण्यासाठी तिला मदत करते. तर बघू शकता, तर मम्मीने एवढं पटकन तोडलं आणि आता बघू आता जाते. फायनली आमचं सगळं झालेलं आहे.
चल बस की, बस नाही तू.
चल बस, एवढं खाऊ शकते ती.
चल
हे बघ,
चला
पण थोडं काय असं गवत होतं, मग हे काय काय माहित नाही मला, पण मम्मी घेत होती. आणि इकडे असलं खूप आहे.
चला
झालं, चलो
खाली पडशील रे ओम.
हम चले अब घर अपने. चला
हो कशात टाकू? चला
धर,
बाळा नीट बस खाली.
झालं. आता झालं आम्ही घरी. आता आमची गाडी रिवर्स घेतली. बाय, हम चले अपने घर में. कोथिंबीर लाव. आम्ही पोहोचलो घरात आणि आम्हाला डायरेक्ट स्वामींचं दर्शन झालं.
पाहुण्यांच्या घरी आलेलो आहे आता चहा. आ कोथिंबीर काढून घेतली ना आता ती.